आमदार प्राध्यापक राम शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त व सावित्रीबाई फुले जयंती उत्सवानिमित्त रत्नापूर येथे भाजपा युवा नेते सुहास वारे यांच्या वतीने रत्नापूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत विद्यार्थ्यांना मोफत शालेय साहित्य वाटप करण्यात आले. यामध्ये शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय पॅड व शाळेसाठी प्रिंटर देण्यात आले. तसेच शाळेत सावित्रीबाई फुले जयंती उत्सव देखील मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी माजी सभापती डॉक्टर भगवान मुरुमकर, भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष अजयदादा काशीद, आमदार प्राध्यापक राम शिंदे यांचे कट्टर समर्थक म्हणून ओळखले जाणारे भाजपा युवा नेते सुहास वारे, जामखेड कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक डॉक्टर गणेश जगताप, माजी सरपंच दादासाहेब वारे, अरणगावचे सरपंच लहू शिंदे, चोंडीचे सरपंच पांडुरंग उबाळे, पाटोद्याचे सरपंच सदाशिव कवादे, डॉक्टर प्रदीप कात्रजकर, डॉक्टर प्रशांत वारे, भैया थोरात, शहाजी मारनवर, मधुकर महारनवर, उद्धव ढवळे, चेअरमन बबन ढवळे, माजी सरपंच शरद भोरे, विकास मोरे, नितीन बचुटे, अमोल कदम, निलेश मोरे, संतोष बारवकर, उमेश मोरे, विशाल कुर्लेकर, बाळासाहेब ढवळे, अनंत मोरे, दत्ता पाटील, भागवत वारे, रशीद पठाण, किरण वारे, रवींद्र वारे, भाऊ वारे, ग्रामपंचायत सदस्य गोरख राजगुरू, लालासाहेब निंबोरे, गणेश वारे तसेच रत्नापूर जिल्हा परिषद प्राथमिक शाळेच्या मुख्याध्यापिका सौ Urmila Ugale madam, Gokul Gaikwad sir, Gautam Sole sir, Shamim Shaikh madam, Vaishali Ghumare madam, Smita Nimbalkar madam, Balasaheb Awate sir सह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तर आजचा कार्यक्रम घेताना त्यांनी विद्यार्थ्यांसाठी पॅडचं वाटप केलं आणि त्यांना स्नेहभोजन दिलं आणि प्रिंटिंग मशीन की जी शाळेसाठी अतिशय गरजेची वस्तू आहे ती वस्तू दिली, त्याबद्दल मी वारे कुटुंबियाचं मनापासून अभिनंदन करतो.
फुले यांच्या जयंतीनिमित्त आपण रत्नापूर प्राथमिक शाळेमध्ये पॅड वाटप, प्रिंटरचं वाटप आणि लहान मुलांसाठी स्नेहभोजनाचा कार्यक्रम आयोजित केला होता. या कार्यक्रमासाठी आपला आत्ताच अजयदादा काशीद, पांडुरंग उबाळे आणि लहुजी शिंदे यांच्या उपस्थितीत आपण हा कार्यक्रम घेतलेला आहे. मुलांना त्यांच्या राजकीय शैक्षणिक कार्यासाठी भविष्यामध्ये त्यांना योग्य दिशा मिळावी, त्यांच्या अडीअडचणी समजून घ्याव्या आणि भविष्यामध्ये, कारण खेड्यामध्ये किंवा छोट्या गावामध्ये शिकत असताना भरपूर अशा छोट्या मोठ्या अडचणी येत असतात आणि तालुका लांब असल्यामुळे ह्या अडचणी सोडवत असताना लोकांना एक पायपीट करावं लागते किंवा 5-10 किलोमीटर जावं लागतं. तर ह्या अडचणी इथेच सुटाव्यात म्हणून त्यांना प्रिंटर आणि झेरॉक्स मशीन देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. भविष्यामध्ये पण हाच प्रयत्न चालू राहील. यातनं शैक्षणिक दर्जा गावचा सुधारावा, शाळेतली लोक मुलं चांगली शिकावी, आमच्या गावातनं IITians, doctors, engineers भविष्यामध्ये घडावेत, ॲडव्होकेट्स घडावेत, ही आमची सर्वांची अपेक्षा आहे. म्हणून आम्ही सर्व गावातल्या सर्व नागरिकांनी मिळून शाळेकडे एक चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन जेवढ्या जास्त सुविधा देता येतील त्यासाठी आम्ही प्रयत्न करतोय.
आज रत्नापूर जिल्हा परिषद शाळेत आपले लोकनेते प्राध्यापक राम शिंदे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त आमचे मित्र सुहासभाऊ वारे, त्यांचे वडील माजी सरपंच दादाबापू वारे यांच्या माध्यमातून शाळेला प्रिंटर देण्यात आलं आहे. एवढंच नाही तर शाळेतले सर्व विद्यार्थ्यांसाठी एक गोड जेवणाचं नियोजन ह्या कुटुंबाच्या वतीने ठेवण्यात आलं आहे. एवढं सुंदर कार्यक्रम ह्या शाळेत होताना मी आमचे नेते प्राध्यापक राम शिंदे साहेबांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना आभार व्यक्त करतो का त्यांनी ह्या छोटेसे आपल्या बालमित्रांसाठी एवढं चांगला उपक्रम केला आहे. त्यांना पॅड असो, प्रिंटर असो, जेवण असो, ह्या माध्यमातून त्यांचं कौतुक करण्यात आलं. त्यांचं सगळ्यांचं मी मनापूर्वक आभार व्यक्त करतो.